राजर्षि शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त समाजातील गुणवंतांचा शाहू प्रेरणा पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. परिवर्तन संस्थेच्या वतीनं शाहू स्मारक भवनमध्ये हा कार्यक्रम झाला. जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता आणि ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आलं. Kolhapur आतील परिवर्तन संस्थेतर्फे गुणवंतांना शाहू प्रेरणा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त शाहू स्मारक भवनमध्ये हा कार्यक्रम झाला. शाहूंच्या नगरीत काम करण्याची संधी मिळाल्यामुळं मी स्वतःला भाग्यवान समजतो, असं मनोगत जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी व्यक्त केलं. छत्रपती शाहू महाराजांनी सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र करून समतेची शिकवण दिली. त्यांचे विचार आजही तरुणांना प्रेरणा देतील, असं प्रतिपादन ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांनी केलं. छत्रपती शाहूराजांचं कार्य येणाऱ्या पिढ्या निश्चितपणे लक्षात ठेवतील, असं B न्यूजचे कार्यकारी संपादक ताज मुल्लाणी यांनी प्रास्ताविकात नमूद केलं. याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांना शाहू प्रेरणा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी परिवर्तन संस्थेचे अध्यक्ष अमोल कुरणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिता पवार, चंद्रशेखर चांदोरकर, प्राध्यापक आनंद भोजने, संतोष आठवले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.